सांगलीतील नांद्रे गावात गेल्या 10 वर्षात अनेक विकास कामे झाली आहेत. उर्वरित सर्व कामे पूर्ण करून हे गाव विकासाच्या बाबतीत आदर्श बनवू, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. नांद्रे येथे प्रचार फेरी आणि संवाद सभा यासाठी आमदार गाडगीळ आले होते. हे कार्यक्रम माजी पंचायत समिती सदस्य राहुल सकळे यांनी तसेच ग्रामस्थांनी आयोजित केले होते. ग्रामस्थांनी सुधीरदादा गाडगीळ यांचे फटाक्यांच्या आतषबाजीत आणि घोषणांच्या जल्लोषात सहर्ष स्वागत केले. गावातील मार्गांवरून प्रचार फेरी काढण्यात आली. घरोघरी माहिती पत्रके वाटण्यात आली. चौका चौकात दादांचे औक्षण करून सहर्ष स्वागत झाले. सुधीर दादा यांच्या समवेत प्रचार फेरीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे तसेच गावातील मान्यवर नागरिक सहभागी होते. वाटेत ठिकठिकाणी सुधीरदादांना घरी बोलावून नेण्यात आले आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी मातंग समाज संघटनेच्या कार्यालयास तसेच मातोश्री रमाई विहार येथेही भेट दिली. श्री दत्त ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेस भेट देऊन तेथे पदाधिकारी आणि सभासदांशी चर्चा केली. जिनेश्वर पाटील यांच्या वाड्यास दादांनी भेट दिली. यावेळी जिनेश्वर पाटील म्हणाले, आमची आणि सुधीरदादांची ओळख जुनी आहे. दादा म्हणजे अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहे. ते प्रामाणिक, चारित्र्यवान आणि कार्यतत्पर लोकप्रतिनिधी आहेत. गेल्या 10 वर्षात त्यांनी विकास कामे प्रचंड केलेली आहेत. त्यामुळे यावर्षीसुद्धा नांद्रे गावातून आम्ही मोठे मताधिक्य देणार आहोत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, वीरभद्र मंदिर, अंबिका देवी मंदिर येथे सुधीरदादांनी दर्शन घेतले. तसेच या मंदिराचे बांधकाम तसेच जीर्णोद्धार याबाबत चौकशी केली. आवश्यक तेथे मदतीचे आश्वासनही दिले. सुधीरदादांनी गावातील इतिहास प्रसिद्ध दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. प्रचार फेरीत माजी पंचायत सदस्य राहुल सकळे, सरपंच महेश पाटील, सतीश हेरले, गुंडू पाटील, शीतल पाटील, शीतल सकळे, सुभाष पाचोरे, सागर माने, पिंटू पाटील, महावीर चिंचवाडे, दीपक पाटील, मोहसिन मुल्ला, शत्रुघ्न सुतार, महावीर बिलवडे यांच्यासह महिला, पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.